मित्रांनो आपली पेरणी चालू आहे, तर बघू शकता अशी पेरणी चालू आहे आणि तिथून चालू केली होती तर इथपर्यंत झालं, म्हणजे अर्ध झालं आहे आपलं. आणि हे पूर्ण तीळ पेरून राहिलो आपण. तर अशा प्रकारे पेरल्या जाते, बघू शकता ट्रॅक्टरपेक्षा ती पण ना चांगली पेरणी होते. तर बघू शकता अशा प्रकारे पेरणी, तर दोघं जण लागते पेरणी करायला.
चड्डी घालून घाला का? कोणी चड्डी सोडून घालतो नाही, चड्डी चड्डी एवढी सुधरत नाही.
आता हागाच्या जोऱ्यात लागल्यावर का करू बा?
अबे नाही सुधरत तर काय नाही बे, काय नाही खाते बे एवढा बे तू नाही सुधरत तर.
नाही का करू आता?
एकटाय एकटाय इथं. मित्रांनो, आता आशूचा मूड बनवता आता विहिरीमध्ये उडी टाकण्याची. तर बघू शकता, तर त्याला आता आपण पोहणं शिकणार आहोत. तर आपले मनोज पेंदर आणि एक बाबा जे आहे आपला पोहून राहिला आणि आशूला आता आंघोळ करण्याची पोहण्याची ट्रेनिंग देत आहे. तर तुम्ही ब्लॉग एंडिंग पर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा. तर टाक आशू, काय ना एक नंबर. तू बाहेर निघला तर असो एक्सपिरियन्स कसा होता?
चांगला होता, अंदर चांगलं मस्त वाटते ना.
चना तर गण्या थांब, हा चना द्यास लागत तुले. तर चला लवकर तिच्या वावरात जाऊ आपण, चना घेऊ. तर का करते, चला. तर मित्रांनो कसे आहे तुम्ही? आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे आणि खूप दिवसानंतर मी ब्लॉग शूट करतो. तर बघू शकता दहा वाजले आणि आत्ता मी उठलो झोपेतून. तर आता ब्लॉग जी आपली सुरुवात झाली आहे आणि आज आपल्या शेतामध्ये तीळ लावायची आहे, म्हणजे पेरणी करायची आहे तीळची. तर आपण चाललो आता आपल्या शेतामध्ये. तर चला मग मी थोडं आंघोळ वगैरे करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. आणि ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा. आणि किती गरमी झाली तर किती आपल्या घरात आलं. तर गरमी चालू झाली आता आणि गरमीचं सीझन चालू झालं म्हणलं तर उन्हाळा चालू झाला म्हणत आता. तर आता मी आंघोळ करतो आणि मग आपण वावराकडे जाऊ. तर तीळ पेरायची आहे आपल्या शेतामध्ये आज. तर आंघोळ केल्यावर भेटतो तुम्हाला. आंघोळीला जात होतो तर आपलं किट्या जे आहे इकडं बसलं. तर दादाजीची आंघोळ झाली आहे आणि आता मी बाहेर निघलो. आपलं किट्या जे आहे मस्त एकटं बाहेर बसून आहे पूर्ण. तर आपले कोंबडे वगैरे. तर आंघोळीला चाललो मी आणि मग तुम्हाला भेटतो मी. आणि गरमी चालू झाली तर आंघोळ करावंच लागते सकाळ संध्याकाळ. तर भेटतो नंतर आंघोळ केल्यावर. आत्ता झाली आपली आंघोळ राजा. तर दादाजी जेवण करून राहिले आणि मी पण थोडंफार त्याच्यासोबत जेवण करून घेतो. आणि ते आजी येऊन राहिले, ते एका आजीला पेरतात ते, ते शांताबाई नाव आहे तिचं, ते येऊन राहिले आणि तिला घेऊन जायचं आपल्याला शेतावर. तर जेवण करून घेऊ आणि मग निघू आपल्या शेताकडे जायसाठी. तर दादी खूप दिवस झाले, तर दादी नाही का आपली देवपूजा करून राहिली, बघू शकता देवपूजा करून राहिली ते, तिला देवपूजा करू देऊ. आणि मी देवपूजा केली आहे आणि आता जेवण करतो आणि मग ते शांताबाईला घेऊन जाऊ आपण आपल्या शेतामध्ये. जेवण तर झालं माया, आता साडे दहा वाजले आणि आता आपण जाऊ. तर शांताबाई दादी आली, तर दादीनं देवपूजा केली आणि आपली शांताबाई आजी हे होय. तर आता हे पेरून देणार आपल्याला ते. तर आता आपण जाऊ आपल्या शेतामध्ये. तर चला तर निघलो मी, आपल्या किट्या मस्त उभा आहे. तर त्याला म्हणलं घरीच राह आणि आपल्या इथं झोपून आहे. तर आता आपली गाडी बाहेरच आहे, तर आपल्या गाडीनंच जायचं. त्या आजी घर पाहून राहिलं आपली, पहिल्यांदा आपल्या घरी आली तिथं, तर घर पाहू दे म्हणलं, मी तरी गाडी पलटवतो. तर आपली गाडी बाहेर आहे. तर बाबांना मग अशी नेली होती वावरामध्ये. तर चला निघू आपल्या वावराकडे.
आता आपल्या वावरात आलो आणि आपले दादाजी आणि ती दाजी तो समोर गेली आणि आपल्या तुरी ह्या कापाच्या आहे आणि क- पराठी झाली रिकामी. तर त्या वा जे जांबाची पराठी होती तिथं आपण पूर्ण ते पाडली ट्रॅक्टरनं. आता तिथं आपण तीळ पेरणार आहोत. ते दादी पेरून देणार आहे, बाबा टिप्पण चालवणार. तुम्ही आतापर्यंत ट्रॅक्टरनं पेरणी पाहिली असेल तुम्ही आतापर्यंत, तर आता मी तुम्हाला दाखवणार टिप्पणनं पेरणी कशी केली जाते. तर तर पहिले मी ब्लॉग केली आहे तर त्याच्यामध्ये टिप्पणची पेरणी दाखवली होती, तर आता पण तुम्हाला दाखवतो. आपली मिरची आणि इथं आपण तीर पेरणार आहोत पूर्ण. तर रिकामी जागा दिसतात, तर आपले बाबा तिथं तीळले जे आहे ते मिक्स करत आहे, तर तुम्हाला दाखवतो तर तीळ कशी पेरायची. तर तर हे तीर होय, अशी तीर आहे बघू शकता, एवढी तीळ पेरायची आपल्याला. आणि बाबा तिकडं मिक्सर करते. तर हे टिपण आहे वाली आणि यानं पेरायचं आहे. तर तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा. आता आपली टिपणले बैल जुतली आहे बाबां, तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे जुतली आहे. आणि आता इथं आपल्याला पेरणी करायची आहे. ह्या ठिकाणी पूर्ण मोकळी जागा दिसते आणि इथं पूर्ण पेरणी करायची आहे. तर तुम्हाला नंतर भेटतो मी आणि तुम्हाला दाखवतो. तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा.
पेरणी करण्याला सुरुवात केली आम्ही. तर बघू शकता आजी मस्त पेरून राहिली आणि बाबा टिपण चालवून राहिले. तर मी आपला ब्लॉग शूट करतो आणि तुम्ही असेच ब्लॉग पाहिजे नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत ब्लॉग पहा, खूप मजा येणार आहे ब्लॉग.
तीळ पेरणे चालू आहे आणि दादाजी आणि मी आम्ही इकडं, दादाजी बसून आहे आणि मी इकडं उभा आणि बाबा तिकडं घेऊन गेली. एक तास झालं आहे पूर्ण. तर ती कोणी आणि दादाजी तीळ कशी पेरल्या जाते
अरे चिमटी ना.
चिमटीनं? तर बराबर ते किती किलो आहे आपली तीळ?
दीड किलो.
दीड किलो, दीड किलो तीळ आहे. तर एवढी जागे पेराची आहे. तर तुम्हाला दाखवतो मी कशी पेरल्या जाते तर. मित्रांनो आपली पेरणी चालू आहे, तर बघू शकता अशी पेरणी चालू आहे आणि तिथून चालू केली होती तर इथपर्यंत झालं, म्हणजे अर्ध झालं आहे आपलं. आणि हे पूर्ण तीळ पेरून राहिलो आपण. तर अशा प्रकारे पेरल्या जाते, बघू शकता ट्रॅक्टरपेक्षा ती पण ना चांगली पेरणी होते. तर बघू शकता अशा प्रकारे पेरणी दोघं जण लागते पेरणी करायला. आणि तुम्ही आनंद घ्या आणि सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. तर आता आपण जाऊ आपल्या जांभा झाडामध्ये, दादाजी बसून आहे मस्त, तर आपण त्याच्यापाशी जाऊ. आणि ऊन खूप वाटून राहिले, आता उन्हाळा चालू झाला तर गरमी खूप होऊन राहिली. तर आता सावलीमध्ये थोडं जाऊन बसू आणि नंतर तुम्हाला भेटतो. तर आता थोडाफारच राहिला, आता तीळ एवढाच पेरायचं राहिला आता. आणि कसा ब्लॉग वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि कुठून माझा ब्लॉग बघत आहे त्या गावाचं नाव सांगत जा तुम्ही. माझा मला माहीत नाही कुठपर्यंत आपले ब्लॉग पाहते तर कुठं त्या गावापर्यंत गेले आहेत. तर आपले दादाजी मस्त झोपून आहे, तर बघू शकता. तर मी त्याच्यापाशी लेटतो आता मी. अरे रामकृष्ण हरी पांडुरंग.
आणि आता शेवटले आता अडासा मारणं चालू आहे. बाबांना मस्त तेल पेरली आणि आजी पण तेवढ्या वयामध्ये तिनं पेरू लागला आपल्याला तीर्थ. बघू शकता. ह्याच गोष्टी सबस्क्राईब करा तिच्या नावानं, शांताबाईच्या नावानं. आणि बाबा खूप मेहनत केली आणि आपलं पेरणी वगैरे संपलाय. तर आता आपण जाऊ तिकडे.
शेवटला तास चालू आहे आणि आपली तीळ पेरणं पूर्ण झाली आहे. तर बघू शकता ट्रॅक्टरपेक्षा सोयीस्कर पेरणी झाला आहे मस्त यानं, त्याला का म्हणते आपले टिपण. तर खूप मस्त होणार आणि चांगलं निघणार आहे. तर आता पाहू आपण, आता पिंकर वगैरे लावून झाल्यावर ते वलती केल्यावर आपल्याला चांगले आपल्याला दिसणार ते तीळ. तर आता आपण जाऊ आपल्या विहिरीकडे, त्या नवीनवाले तुम्हाला विहीर दाखवतो. आणि आपण तिथं कोण आहे तुम्हाला माहीत आहे का? आशुतोष एल के. तर त्याचा आपण गेम घेऊ आणि तुम्हाला दाखवतो. तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्याचा माहोल करू. आपला मान डोरेमॉन
या चड्डी हाकला होता.
चड्डी थाकला होता या.
या
नाही, यांना चाटलं होतं मग.
नाही, ह्या चड्डीत हागला होता.
हे तुला चाटलं मग.
ह्या या सुधरली नाही आली म्हणून डायरेक्ट चड्डी भरून टाकली.
हो, तुला चाटायला आलता.
हा एवढा मोठा घोड्या लहान असतात काही तरी.
मग चाटायला आलता तू, चाटायला आलता हे.
हा
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब।
या चड्डी घालून घाला का कोणी चड्डी सोडून घालतो नाही. ह्या चड्डी चड्डी एवढी सुधरत नाही.
आता हागायला जोरात लागल्यावर का करू बा?
अबे नाही सुधरत तर काय नाही बे, काय नाही खाते बे एवढा बे तू नाही सुधरत तर.
नाही
तू इथं तिथं शब्द काय
का करू आता? हागलं तर
एकटा आहे, एकटा आहे इथं, एकटा आहे.
शब्द काय
आम्ही चौघ जण आहोत, चौघ पाच जण आहोत.
विचार करून बोला.
कल्ला करणी नाही, जे बोलला ते चुपचाप ऐकायचं, लक्षात ठेव.
तू चड्डीत हागला ना हागला.
आणि आपलं पेरणी वगैरे झाले ना, आपली आजी न आई ते आता घरी जात आहे. तर मी थोडंफार याच्यापाशी थांबतो, कारण की आपलं रिंग जी आहे शेवटली पडायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे.
घरचे तर गेले घराकडे, तर मी बसून याच्यापाशी. आपले मिस्त्री बघू शकता, आपले मनोज पेंदोर साहेब आणि आपला आशुतोष शेलके. तर त्याला गेम एवढा घेतला का लडकून नाही गेलं पोरग, तर आम्ही गेम घेणं बंद करून टाकला. आणि आपला गण्या पाणी करायला आला, त्याची विहीर काही बांधली नाही, तर आपली विहीर पाहायला आला तो. आणि दोघं जण बसून आहे मस्त, तर झोपून आहे. आणि ब्लॉग एंडिंग पर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता आशूचा मूड बनवता आता विहिरीमध्ये उडी टाकण्याची, तर बघू शकता. तर त्याला आता आपण पोहणं शिकणार आहोत. तर आपले मनोज पेंदोर आणि एक बाबाजी आहे आपला पोहून राहिला आणि आशूला आता आंघोळ करण्याची पोहण्याची ट्रेनिंग देत आहे. तर तुम्ही ब्लॉग एंडिंग पर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा. तर टाक आशू, काय ना, एक नंबर, एक नंबर, पाय बरं, बढिया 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 बढिया. आसून आंघोळ केली, आसून आंघोळ केली, आसून आंघोळ केली, आसून आंघोळ केली, आसून आंघोळ, आसून आंघोळ केली, आसून आंघोळ केली, आसून आंघोळ केली. बोरकर पाय किती टाकली, तू टाक आता, तू टाक आता.
तू बाहेर निघला तर असं एक्सपिरियन्स कसा होता?
चांगला होता, अंदर चांगला मस्त वाटते ना.
मी नाही येत, तू तू चांगला एक्सपिरियन्स घेतला. हा.
नाही बे, यानं हात सोडला.
अबे आज सोळाच लागत ना बे बाहेर यासाठी ना.
अबे नाकातून पाणी गेलं.
मजा आली ना?
तसा दोर सोड ना.
सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या आणि कमेंटमध्ये सांगा मजा आली का नाही.
दोर सोड, हा सोड सोड दोर.
तर आता मी पण घरी चाललो.
हा.
तर बाबा वगैरे पहिलेच गाडी घेऊन गेले, तर आपण गण्याच्या वावरातून जाऊ. गण्याच्या वावरात आहे चना. तर गण्या थांब,
चला देतो खूपदा.
हा चना द्यास लागत तुले. तर चला लवकर त्याच्या वावरात जाऊ आपण, चना घेऊ. तर का करते, चला. आता मी गण्याच्या वावरातला हरभरा तोडला होता, खात खात निघलो आपण आपल्या घराकडे. गाव आता गाव जवळच आहे इथून. तर ते म्हणे गोऱ्याला धुतो म्हणे, तर धू म्हणला. तर चालू आहे म्हणे समोर, मी येतो म्हणे नंतर. तर आता मी चाललो, आता घरी गेल्यावर तुम्हाला भेटतो, दादीला दाखवतो. घरी आलो मी तर आपलं किट्या मस्त बसून आहे आणि आपली दादी जी आहे ना आपल्याला स्वागत लय येऊन आहे. तर हे घ्या मॅडम, तुमच्यासाठी आणला मी गण्याच्या वावरातला. तर दादाजी जे आहे आले, फॅन लावला असं आणि झोपले असं. तर दादाजीले वावरामध्ये गरमत नव्हतं दादीशिवाय. तर दादाजी म्हणलं झोपून असं फॅन लावून तर मस्त. तर एक मिंगडा पार्वती हरभरा. अरे बापा रे, दादाजीने मारलं.
काय झालं तुझं राय म्हणजे वापरा.
काहून का करू? तर कोणतं काम आहे?
बाबा.
हा आता घरी आलो मी. ह्याच ब्लॉगले मी इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपली दादी बसली हरभरा घेऊन. तर बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता.